हळूहळू हळू.
कचऱ्याच्या पेटा Rahul Gandhi कचऱ्याच्या कुंडीत टाकायला लावलेले आहे आम्ही. समस्त जनतेने बघा, हा हिंदूंच्या विरुद्ध वक्तव्य करतो.
काल अ, उद्धव ठाकरेंनी त्यांची पाठराखण केली. त्यांनी असं सांगितलं की त्यांनी हिंदू समाजाला नाही तर भारतीय जनता पार्टीला डिवचलेलं आहे. हिंदू समाजाला त्यांचा बोलण्याचा कुठेही मनसुबा नव्हता.
त्या Uddhav Thackeray डोकं फिरलेलं आहे, त्याला तर माहिती आहे तो कुठे आहे तो. Rahul Gandhi आहेत ना, हे जर कधी मुंबईमध्ये यायचा प्रयत्न केला नाही, त्यांना आम्ही मुंबईमध्ये उतरून देणार नाही, त्यांना आम्ही मुंबईमध्ये उतरून देणार नाही, त्यांना आम्ही मुंबईमध्ये उतरून देणार नाही.
Rahul Gandhi जे बोलले ते चुकीचंच आहे. जर का हिंदू हिंसक असते तर आज Rahul Gandhi तिकडे नसते, तर आज Rahul Gandhi तिकडे नसते, तर आज Rahul Gandhi तिकडे नसते.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. दोन दिवसापूर्वी भारतीय संसदेचा अधिवेशन झाला आणि या अधिवेशनामध्ये Rahul Gandhi ंनी हिंदूंविषयी जे वक्तव्य केलेलं आहे त्या प्रकरणी कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टी आता आपल्याला ऍक्शन मोडमध्ये आलेली दिसते. सध्या मी विरारच्या उमरगोटण नाक्यावरती आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत. त्यांनी Rahul Gandhi ंच्या पोस्टरवरती अ, जोडे माडो आंदोलन केलेलं आहे. त्यांना त्यांच्या पोस्टरला कचऱ्याच्या डब्यात टाकलेला आहे. जाणून घ्या त्यांच्या काय भावना आहेत. सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रशांत राऊत आहे. मी मला हिंदू आणि सनातनी असण्याचा अभिमान आहे, परंतु आम्ही सनातनी धर्म कोणाचे निषेध करत नाही, कोणाची निंदा करत नाही, टीका करत नाही. आम्ही सर्वांचा आदर करतो. ही आमची संस्कृती आहे, महानता आहे. आम्ही संयमशील आहोत, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही कोणी आमच्यावर शेण उतरावं. आज आमचा इतिहास असा आहे, कोण कोणत्याही इतिहासकाराने आमचे पुरावे द्यावेत. जर हिंदू धर्माने कोणावरती अन्याय केला असेल, अतिरेक केला असेल, कोणाची प्रॉपर्टी लुटली असेल तर आम्हाला एकही पुरावा द्या. आम्ही आमचा धर्म सोडायला आत्ता तयार आहोत. रामायण महाभारतापासून आमच्याकडे सर्व पुरावे आहेत आणि सत्तर वर्षाच्या स्वतंत्र भारतामध्ये सुद्धा आमच्याकडे पुरावे आहेत. काहीतरी हिंदू धर्माने कोणावरती अन्याय केला आहे का हे सांगा, फक्त एक पुरावा द्या. जे हे निधर्मी आहेत, कम्युनिस्ट आहेत, कोणत्याही हे भारतीय हे हिंदू धर्माचे सोडून जे कोणी आहेत टीका करणारे आहेत त्यांनी एक फक्त पुरावा द्यावा आम्हाला. आमच्याकडे लाखो पुरावे आहेत.
आता तुमच्या काय भावना आहेत?
आमची भावना अशीच आहे, जो कोणी उठतो त्यांनी आता शासनाने, केंद्र शासनाने असा कठोर कायदा करावा की जे हिंदू धर्मावरती, आमच्या संतांवरती, परंपरेवरती किंवा देवतांवरती, कोणत्याही शास्त्रावरती जे असं टीका करतील जाहीररित्या त्यांना कडक शासन झालं पाहिजे. हा कायदा होणं आवश्यक आहे, याची फार गरज आहे. कारण आम्ही कोणावरती टीका करत नाही आणि हिंदूंवरती कोणी उठसूट जो उठेल तो टीका करतो.
याला शास्त्रीय पुरावा काय? आम्ही सहन करतो, आमची सहनशीलतेची मर्यादा पाहू नका. एकदा आम्ही तलवार हातात घेतली ना तर त्याचा त्याचा जो काय परिणाम होईल ते बघण्यासाठी आम्ही कोणालाही बघणार नाही. आमचा परमेश्वर आम्हाला साथ देणार आहे, हे लक्षात घ्या.
आपण एकंदरीत जर पाहिला तर आता या प्रकरणी कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते कुठे ना कुठेतरी आक्रमक होताना आपल्याला दिसत आहेत. जय फिलिस्तान असं अशी शपथ घेतली, काय सांगा?
ओवेसीनी ओवेसी बद्दल काय बोलण्यात अर्थ नाही, कारण तो मुस्लिम आहे खासदार. आणि विशेष आपण जिकडे जमलेले आहोत ते Rahul Gandhi च्या विरोधामध्ये. Rahul Gandhi ना संसदेत बसायचा अधिकारच नाहीये. हलकट मनुष्य आहे तो, तो हिंदू धर्माच्या विरोधात बोलत असतो, तो नेहमी हिंदू धर्माच्या विरोधामध्ये विष ओकत असतो, त्यामुळे त्याचा आम्ही इकडे निषेध करतोय.
तर काय भावना काय आहेत?
Rahul Gandhi आहेत ना, हे जर कधी मुंबईमध्ये यायचा प्रयत्न केला नाही त्यांना आम्ही मुंबईमध्ये उतरून देणार नाही. त्या तोंडाला काळे फसू, आम्ही डांबर घेऊन तयार राहू. हिंमत असेल तर Rahul Gandhi नी मुंबईमध्ये येऊन दाखवावं.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी थेट Rahul Gandhi यांना धमकी दिलेली आहे की तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर तुम्ही मुंबईमध्ये येऊन दाखवा. रामदासजी, आता या प्रकरणी आपण जर पाहिलं तर पहिल्यांदाच संसदेमध्ये एक खासदार जय फिलिस्तान असं म्हणतो, काय म्हणजे कुठेतरी या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक केल्या जातात का?
हो, जाणीवपूर्वक केले जातात. यांना या हिंदुस्थानचं ऐक्य अखंडत्व त्यांना भंग करायचे आहे. त्यांची खूप स्वप्न आहेत. आणि या निवडणुकीत सांगितलं संविधान बचाव, बरोबर आहे. संविधान म्हणजे कुठलं संविधान? जे त्यांना अपेक्षित आहे ते संविधान आम्हाला नाही ठेवायचं आहे मिळत. आम्हाला या हिंदुस्थानला ज्यांनी सार्वभौमत्व जे टिक टिकवेल हेच आम्हाला संविधान टिकवायचं आहे. काल परवा आम्ही दोन चार कायदे नवीन पास केले, जनतेच्या हितासाठी केलेले आहेत, ते आमच्या हितासाठी नाही केले, आमच्या भारतीय जनता पार्टी हितासाठी नाही केलेले मिळत. अशा लोकांना स्वतःचं आता अस्तित्व संप संपेल म्हणून ते अपप्रचार करतात. आता Rahul Gandhi हा एवढा भडकल्या पदावर असताना त्यांनी जर असं वक्तव्य केलं, जाहीर निषेध करतो आम्ही भारतीय जनता पार्टी. आणि ह्याने जर अशी परत चूक करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही निश्चित दिल्लीला जाऊन त्याला आम्ही त्याचा घेराव घालू.
नाही, पण कुठेतरी काल उद्धव ठाकरेंनी त्यांची पाठराखण केली, त्यांनी असं सांगितलं की त्यांनी हिंदू समाजाला नाही तर भारतीय जनता पार्टीला डिवचलेलं, हिंदू समाजाला त्यांचं बोलण्याचा कुठेही मनसुबा नव्हता.
त्या Uddhav Thackeray डोकं फिरलेलं आहे, त्याला कुठे माहिती आहे तो कुठे आहे, तो तो कुठल्या अलायन्सला आहे त्याला माहिती आहे का? त्याला ज्या बाळासाहेबांना प्रेरित होऊन, हिंदुत्वाने प्रेरित होऊन ज्या बाळासाहेबांनी याला शिवसेना जन्माला घातली, तो विसरला सगळं. त्यामुळे तो काही बोलेल त्या बोलण्यात आम्ही कधी, मी त्याला तर गांभीर्याने कधी घेत नाही, कारण त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे त्याचा.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर काही महिला कार्यकर्ता देखील इथे आहेत. ताई, या सगळ्या गोष्टीकडे कशा प्रकारे तुम्ही पाहताय? एक खासदार जय फिलिस्तानचा नारा देतात, आज तुम्ही हिंदू आहात, कुठेतरी तुमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, कशा प्रकारे या सगळ्या गोष्टींकडे पाहतायत?
तसं पाहिलं तर म्हणजे हे रा- Rahul Gandhi जे बोलले ते चुकीचंच आहे. जर का हिंदू हिंसक असते तर आज Rahul Gandhi तिकडे नसते. आणि जेवढे हिंदू सहनशक्ती आहे हिंदूंकडे तेवढी त्यांच्याकडे सुद्धा नाहीये. आणि त्यांनी आणि आज सगळ्या जाती धर्म आज त्यासाठी ह्या ह्याच्यात आहे देशामध्ये की हिंदू हिंसक नाहीयेत म्हणून. हिंदू हिंद हिंसक असते तर बाकी कोणत्याच जाती इथे टिकल्या नसत्या, फक्त हिंदूच राहिले असते.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर सध्या राज्यामध्ये या गोष्टीचा तीव्र संताप व्यक्त होताना आपल्याला दिसतोय. पण असं असताना येणाऱ्या काळामध्ये ही गोष्ट कुठे जाऊन थांबेल हे काळच ठरवेल. परंतु कुठे ना कुठेतरी संसदमध्ये या सगळ्या गोष्टी टाळणं ही काळाची गरज आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.